नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये जे आहे 17, 18 या तारखांना जे आहे 17 व 18 मेला अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा अवकाळी असा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. काही भागांमध्ये आपल्याला 16 मेच्या रात्रीपासूनच पावसाला, धुवाधार पावसाला सुरुवात झालेली त्या ठिकाणी दिसून येईल. यामध्ये मुख्यतः जो भाग राहणार आहे तो म्हणजे विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राचा. पश्चिम महाराष्ट्र, मुंबई धाराशिव जो भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची मोठी सक्रियता असेल. त्यामुळे संपूर्ण राज्यामधील एकेका भागाची अपडेट जाणून करता व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. या व्हिडिओमध्ये आपण त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामानाचा अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा बघणार आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन जे आहेत त्या हवामानाचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. तर चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे गेल्या काही दिवसांपासून पाऊस आपल्याला अनेक भागांमध्ये सक्रिय दिसून येतोय. पावसाची ही सक्रियता जी आहे ती राज्यामध्ये आपल्याला 18 व 19 मे पर्यंत बघायला मिळणार आहे. त्यामुळे 17 व 18 मे रोजी अनेक भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता ही बघायला मिळेल. यामध्ये मुख्यतः जो भाग समाविष्ट असणार आहे तो म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा. यामध्ये पश्चिम विदर्भ व पूर्व विदर्भामध्ये अतिशय जोरदार धुवाधार पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळेल. गारपीटसुद्धा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हा जो पाऊस आहे हा पाऊस आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे या ठिकाणी बघायला मिळेल. त्यामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी हवामान खात्याकडनं तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांच्याकडनं देखील आवाहन करण्यात आलेले आहे की त्यांनी आपल्या पिकांची काळजी घेणे व आपल्या शेतीचं नियोजन करणे अत्यंत गरजेचे आहे. यामध्ये आता आपण एकेका भागाचा जर विचार केला तर पूर्व विदर्भामधील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये आपल्याला पावसाची जी शक्यता आहे ती 17 व 18 मे रोजी अनेक भागांमध्ये बघायला मिळेल. 17 व 18 मेला ढगाळ वातावरण सक्रिय राहून अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी जोरदार पाऊस होईल. पावसाची सक्रियता ही वादळी वाऱ्यासह त्या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये देखील आपल्याला जे आहे 16 मेच्या रात्रीपासूनच मोठ्या पावसाला सुरुवात झालेली दिसून येणार आहे. 16 मेच्या रात्रीपासूनच आपल्याला अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग समाविष्ट होतो या भागामध्ये 16 मेच्या रात्रीपासूनच जोरदार पावसाला सुरुवात झालेली असेल. तसेच 17 व 18 मे रोजी पूर्णतः ढगाळ वातावरण राहून अनेक भागांमध्ये जोरदार अशा प्रकारचा पाऊस होईल.
पावसाची सक्रियता ही वादळी वाऱ्यासह व विजेच्या कडकडाटासह त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतर मराठवाड्यामध्ये देखील याचा प्रभाव आपल्याला काही भागांमध्ये बघायला मिळेल. मराठवाड्यामधील हिंगोली, परभणी, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील अनेक भागात आपल्याला जोरदार पावसाची शक्यता त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये आपल्याला हिंगोली, परभणी, नांदेड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा सांगत असताना त्या ठिकाणी अनेक भागांमध्ये जो भाग आहे परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या ठिकाणी जे आहे काही भागांमध्ये गारपीट होण्याची सुद्धा शक्यता आहे व विजेच्या कडकडाटासह पावसाची सक्रियता या भागामध्ये असणार आहे. त्यानंतर लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपल्याला जे आहे 17 मे रोजी ढगाळ वातावरण सक्रिय राहून 17 मेच्या सायंकाळी आपल्याला जोरदार पावसाची सुरुवात झालेली या भागामध्ये दिसून येईल. तसेच 18 मे रोजी देखील काही भागांमध्ये जोरदार पावसाच्या सरी बरसताना त्या ठिकाणी दिसून येतील. मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस अनेक काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळेल. मात्र इतर भागांमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता बघायला मिळणार आहे. ढगाळ वातावरणाचा परिणाम असणार आहे. तापमानामध्ये या ठिकाणी घट झालेली असेल. कोकणाचा विचार केला तर कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल आणि काही मोजक्या भागांमध्ये आपल्याला मुसळधार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. इतरत्र भागांमध्ये काही भागामध्ये पावसाची रिमझिम त्या ठिकाणी सक्रिय असेल. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे ती आपल्याला काही भागांमध्ये दिसून येईल. मोठ्या प्रमाणावर कुठल्याच भागामध्ये पाऊस वर्तवण्यात येत नाही, मात्र ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी सक्रिय राहणार आहे. विजेच्या कडकडाटासह ही पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असेल. त्यानंतरचा जो भाग आहे मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये आपल्याला पावसाची जी शक्यता आहे ती 17 मे रोजी आपल्याला सायंकाळी या ठिकाणी बघायला मिळू शकते. 17 मेच्या सायंकाळी वादळी वाऱ्याचा परिणाम राहून अनेक भागांमध्ये जोरदार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी बघायला मिळेल. त्यामुळे सर्वांनी सतर्क राहणे अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरच्या भागामध्ये काही मोजक्या भागांमध्ये पावसाची सक्रियता बघायला मिळेल. ढगाळ वातावरणाचा परिणाम असणार आहे. तापमानामध्ये घट झालेली त्या ठिकाणी असणार आहे आणि पावसाचं स्वरूप जे आहे ते मोठ्या प्रमाणावर नसून मध्यम स्वरूपाचा काही भागात असेल तर काही भागामध्ये वातावरण हे स्वच्छ राहील. त्यानंतरचा जो भाग आहे जळगाव खानदेश, नंदुरबार, धुळे, जळगाव खानदेश या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती जास्त प्रमाणावर नसून मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये बघायला मिळेल. तापमानामध्ये थोडी घट झालेली असणार आहे. 17 व 18 मे दोन्ही रोजी आपल्याला या ठिकाणी संपूर्णतः ढगाळ वातावरण सक्रिय असताना दिसून येईल व मोजक्या काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पावसाची जी सक्रियता आहे ती अनेक भागांमध्ये बघायला मिळते आहे. अनेक भागांमध्ये आपल्याला अतिशय जोरदार, अतिशय मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो पाऊस सक्रिय दिसणार आहे.
या ठिकाणी हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा राज्यातील जनतेला आवाहन केले, सर्वांनी सतर्क राहणे गरजेचे आहे, कारण पावसाचं स्वरूप हे वादळी वाऱ्यासह व विजेच्या कडकडाटासह होणार आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची सुद्धा शक्यता या ठिकाणी आहे. तर हीच होती आपली आज पावसाची अपडेट 17 व 18 मे रोजीची. तर ही मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवली. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन जे आहे हवामानाचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला आता तुम्ही भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत जे आहे मी इथंच थांबतोय. धन्यवाद.